एकूणच काय वातावरण दिसतंय तुमच्या जिल्ह्यामध्ये? दोन मतदारसंघ येत आहेत.
नाही, जिल्ह्यामधलं वातावरण महाविकास आघाडीचं आहे आणि खूप चांगला विजय, मोठा मताधिक्यानं विजय आमचा झालेला दिसेल, महाविकास आघाडीचा झालेला दिसेल.
अच्छा, आपण जर बघितलं तर सुजय विखे पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत की तुम्ही तुमच्या मतदारसंघात प्रचार करण्यापेक्षा जास्त सुजय विखेंचा पराभव करण्यासाठीच जास्त मेहनत घेतली.
असं म्हणणं योग्य ठरणार नाही. खरं म्हणजे ही लढाई एक उल्लेखनीय यासाठी एक प्रचंड धनसंपत्ती, अकराळ विक्राळ सत्ता याच्याविरुद्ध सर्वसामान्य असा लोकप्रतिनिधी अशी ही लढाई आहे. मला असं वाटतं की सर्वसामान्याचा खऱ्याखुऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून जे लंके उभे राहिलेले आहेत, लोकांचं प्रतिनिधित्व करणारा कार्यकर्ता म्हणून त्याचा विजय झाला पाहिजे, ही माझी इच्छा आहे आणि जनतेची इच्छा आहे.
जनतेच्या इच्छेला यावेळी मतदार प्रतिसाद देतील असं वाटतंय का? कारण आपण जर बघितलं तर सातत्यानं अहमदनगर जिल्ह्यात मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील, काही सहकारी संस्था असतील, गेली लोकसभा असतील, विखे पाटलांचं वर्चस्व राहिलेलं आहे.
राहिलं असेल स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद तर आम्हीच सगळ्यांनी मिळून त्यांना कधी कधी संधी दिलेली आहे अनेक वेळा, तो नाही विषय. आता आता जे एकंदर लोकप्रतिनिधित्व त्यांचं चाललं आणि गेल्या पाच वर्षातलं एकंदर ज्या त्यांच्याबाबत लोकमानस जे बनलेलं आहे ते दहशतीचं आणि पैशाचा एक कुठं गुर्मी असलेलं असं दिसतं. त्याचा परिणाम लोकांमध्ये खूप झालेला आहे. सत्ता मिळाली म्हणजे तुम्ही कोणी त्याचा परिणाम दहशत निर्माण करण्याकरता करू नये अशीच अपेक्षा असती. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही राहिलं पाहिजे शेवटी. तसं नाही, त्याचा परिणाम लोक राग जो आहे तो दाखवतील.
पण सातत्यानं आपण जर बघितलं तर नगर जिल्ह्याचं राजकारण विखे विरुद्ध पवार आणि अंतर्गत विरोध विखे विरुद्ध थोरात अशा पद्धतीचं बघायला मिळालंय.
नाही असेल ना ते, कारण काही ज्या प्रवृत्ती असतात दहशतीच्या, पैशाच्या गुर्मीच्या, त्यांच्या विरुद्ध आम्ही कायमच राहिलेलो आहे.
अच्छा, आपण काही वेळापूर्वी असं एक वक्तव्य केलं की चार जूनला नवं सरकार देशात येणार आहे.
शंभर टक्के येणार आहे नवं सरकार येईल आणि ते येईल इंडिया गठबंधनचं.
अच्छा, काल तुमचे उमेदवार निलेश लंके यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे की त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते सुजय विखे पाटील यांच्याकडनं पैसे वाटण्याचा एक व्हिडिओ.
दुर्दैवानं खरं तसं नसलं पाहिजे, परंतु सत्ताधाऱ्यांकडून प्रचंड वापर झाल्याचं निदर्शनाला येतं आहे, त्याचं ते उदाहरण आहे.
जिल्ह्यात मोदींना, देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेंना सातत्यानं लक्ष घालावं लागलं तुमच्या.
<laughs> जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात सुद्धा खूप लक्ष घातलं. त्याच्यासाठी निवडणूक आयोगानं सुद्धा पाच फेज त्यांना तयार करून दिल्या असंही आम्हाला वाटत असतं. किती एक पंतप्रधानासारखं पदावरचं व्यक्तिमत्व निवडणुकीच्या काळात एका राज्यामध्ये एका वर्षामध्ये तीनदा येतं त्या निवडणुकीत, फार तर फार तीनदा.
एखाद्या वेळेस ते एकदाच येतात एखाद्या निवडणुकीला. अशा वेळेस दिवसाला तीन सभा घेणारे, पाच फेजमध्ये अनेक सभा घेणारे पंतप्रधान आणि वक्तव्य काय करायचं, रोज तरी काय बोलायचं, म्हणून काही ना काही इकडं तिकडं दिशाहीनता त्याच्या वक्तव्यात दिसते. हे आपल्याला पाहायला मिळाले. हे संपूर्णपणे पराभवाची भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आम्हाला सगळ्यांना दिसते आहे भाजपच्या मनामध्ये.
जिल्ह्यात चार तारखेला दोन उमेदवारांचं काय भवितव्य आपल्याला दिसून येईल?
महाविकास आघाडीचं वेगळं भवितव्य काय, महाविकास आघाडी विजयी होणार.
तर आपण बघतो या ठिकाणी अ, अहमदनगर जिल्ह्यामध्ये दहशतीचं वर्चस्व आहे आणि हे लोकांना कुठेतरी आवडणार नाही. सत्ताधाऱ्यांकडनं सातत्यानं दहशतीचा वापर केला जातोय, त्यामुळं जनता त्याला कंटाळली आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. कॅमेरा पर्सन संदेश बायकरसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Sangamner.